THE NEWS LINE, अचूक वेधक.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख शेखर बर्गे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या निष्ठावंत दहीहंडी 2025ला कराडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई परिसरात पार पडलेल्या या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. या दहीहंडी स्पर्धेत तासगावच्या शिवाजी युवक मंडळाने सात थर लावून विजयी झेंडा फडकवला. मंडळाने अचूक समन्वय आणि एकजुटीच्या जोरावर दहीहंडी फोडत 2,51,000 रुपयांचे बक्षीस पटकावले. ही दहीहंडी सलग तिसऱ्या वर्षी कराडमध्ये मोठ्या जल्लोषात पार पडली. आला रे आला गोविंदा आलाच्या गजरात संपूर्ण परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, उपनेते बानुगडे पाटील, जिल्हाध्यक्ष हर्षद कदम, छाया शिंदे, प्रेरणा तटकरे, मनसेचे शहराध्यक्ष सागर बर्गे, तालुकाध्यक्ष दादा शिंगण, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव साळुंखे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ज्योतिताई ठाकरे यांनी शेखर बर्गे यांची प्रशंसा करत, शेखर बर्गे हे कराड शहरातील निष्ठावंत व कार्यक्षम नेतृत्व आहे. आगामी काळात ते नक्कीच नगरसेवक होतील असा मला विश्वास आहे, असे सांगत त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोमेश्वर गणेश मंडळ, समता गणेश मंडळ, राजमाता जिजाऊ दुर्गा उत्सव मंडळ, सह्याद्री दुर्गा उत्सव मंडळ, बालयुवक गणेश मंडळ या मंडळांनी परिश्रम घेतले. कराडकरांच्या उपस्थितीत साजरा झालेल्या या दहीहंडीमुळे शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.